बागेश्वर धामचं पीठासन पंडित धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर बाबा यांचं गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यात 7 जानेवारी ते 11 जानेवारी 2026 दरम्यान आमगाव शहरात हनुमान चालिसा श्रीरामकथाचे आयोजन करण्यात येत आहे. पंडित धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर बाबा हे आज गोंदिया शहरात येताच त्यांनी गोंदिया शहराच्या शिवलाईन भागातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात जात हनुमानजींचं दर्शन घेतलं. तर पंडित धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर बाबा हे मंदिरात येणार असल्याने नागरिकांनी देखील त्यांना पाहण्यासाठी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली होती. जमावामुळे पंडित धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर बाबा यांना हनुमान मंदिरात व्यवस्थित दर्शन न घेता गर्दीमुळे अल्पावधीतच परतावं लागलं. तर यावेळी जमावाला देखील सांभाळून घेण्यासाठी पोलिसांची देखील तारांबळ उडाली. तर आजपासून गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव शहरात पंडित धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर बाबा यांच्या हनुमान चालिसा आणि श्रीराम कथेला सुरुवात होणार असून 11 जानेवारीला या कथेचा समारोप होईल. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.